नमस्कार, मी डॉक्टर आण्णासाहेब लोखंडे, बालरोगतज्ञ, नवजीवन बाल रुग्णालय सोलापूर येथे मी मागील दहा वर्षापासून काम करत आहे. तसेच मी सध्या बालरोग संघटना सोलापूर या शाखेचा अध्यक्ष आहे. आज आपण T V Maharashtra news चॅनलच्या आरोग्य संपदा या कार्यक्रमाअंतर्गत कॉम्प्लिमेंटरी फीडिंग म्हणजे काय याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मागचा महिना जून महिन्यामध्ये सहा तारखेला complementary feeding day awareness day म्हणून आपण बालरोग तज्ज्ञ संघटना सोलापूर यांनी जनजागृतीचे कार्यक्रम हाती घेतले होते. तर कॉम्प्लिमेंटरी फीडिंग म्हणजे काय याविषयी बोलताना आपल्याला बाळ जन्मल्यानंतर त्याला काय फीडिंग करतो हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये जन्मल्यानंतर बाळाला अर्ध्या तासामध्ये लवकरात लवकर मातेचं दूध म्हणजेच आईचं दूध पाजणं हे खूप गरजेचं आहे. पहिले सहा महिने बाळाला फक्त आईचे दूध पाजावे. पाणी किंवा इतर तत्सम कुठल्याही प्रकारचं दूध किंवा इतर पदार्थ देणे हे टाळलं पाहिजे. ते दिल्यामुळे बाळाच्या प्रकृतीला त्रासच होईल. तसेच पहिले सहा महिने बाळाला आवश्यक असणारे जे घटक असतात, मायक्रोन्यूट्रिएंट किंवा मॅक्रोन्यूट्रिएंट, त्याच्या शरीर वाढीसाठी, मेंदू वाढीसाठी लागणारे सर्व घटक, प्रतिकारशक्ती निर्माण करणारे सर्व घटक हे मातेच्या दुधामधून मिळत असतात. त्यामुळे पहिल्या दोन तीन दिवसात जरी दूध कमी असलं ते घट्ट दूध आईला आईच्या दुधातून मुलाला खूप प्रमाणात त्याच्यातून कॅलरीज व महत्त्वाचे घटक मिळत असतात. त्यामुळे ते दूधसुद्धा पाजणं अगदी गरजेचं आहे. तर कॉम्प्लिमेंटरी फीडिंग म्हणजे सहा महिन्याला आपण कॉम्प्लिमेंटरी फीडिंग सुरू करायला सुरुवात करतो. कॉम्प्लिमेंटरी फीडिंग म्हणजे आईच्या दुधासोबत आणखीन काही पदार्थ देणे. उदाहरणार्थ सुरुवातीला पातळ पदार्थ देणे, भाताची पेज असेल, डाळीचं पाणी असेल, नारळाचं पाणी असेल आणि हळूहळू हळूहळू पातळ पदार्थाचं पातळ घट्ट पदार्थामध्ये रूपांतर करत एक वर्षाला आपण त्याला घट्ट पदार्थ द्यायला मदत करतो आणि त्याला त्याची पाचनशक्ती तेव्हा निर्माण झालेली असते. तर आपण आईच्या दुधासोबत कॉम्प्लिमेंट म्हणून इतर फूड देतो किंवा अन्न देतो, त्याला कॉम्प्लिमेंटरी फीडिंग असं म्हणतात. तर हे सहा महिन्यालाच का सुरू करायचं? कारण सहा महिन्यापर्यंत बाळाची जी पचन संस्था असते ही आईच्या दुधासाठी तयार असते. तसंच बाळाची जी वाढ आहे, बाळाला दात येण्यापासून, बाळाला रांगण्यापासून किंवा बाळाची मसल डेव्हलपमेंट, बोन डेव्हलपमेंट ही सहा महिन्याला गती घेते, वेग घेते आणि जास्तीत जास्त प्रमाणात बाळाची तिथून वाढ व्हायला सुरुवात होते. त्यामुळं बाळाच्या कॅलरी रिक्वायरमेंट ह्यासुद्धा जास्त असतात. त्यामुळं तेवढं दूध सहा महिन्याला पुरत नाही मातेचं, म्हणून आपण कॉम्प्लिमेंटरी फीडिंग सहा महिन्याला सुरू करतो.
आता कॉम्प्लिमेंटरी फिडिंग सुरू करताना काय काय प्रिन्सिपल्स आहेत, म्हणजे कसं सुरू करायला पाहिजे? तर कॉम्प्लिमेंटरी फिडिंग सुरू करताना प्रथमतः त्याला आईचं दूध जसं पातळ असतं तसं पातळ पदार्थ त्याला मॅच करण्यासाठी आपण द्यायचे आहेत. त्यामध्ये सुरुवातीला भाताची पेज असेल, नारळाचं पाणी असेल किंवा डाळीचं पाणी असेल, हे हळूहळू पातळ पदार्थ द्यायचे. त्यानंतर कुठलाही नवीन पदार्थ तयार करताना, उदाहरणार्थ आज मी त्याला पातळ उपीट देणार आहे, तर पातळ उपीट देताना मी तीन ते पाच दिवस हे देणं गरजेचं आहे. आम्ही सांगतो की सकाळच्या प्रहरामध्ये द्यावं, जेणेकरून बाळाला पचतं की नाही किंवा त्रास होतो का हे आपल्याला दिवसभर ऑब्झर्व करता येतं. त्यामुळे सकाळच्या प्रहरामध्ये नवीन पदार्थ सुरू करावा. उत्साहापोटी एकाच दिवशी दोन दोन पदार्थ सुरू करून करू नयेत, जेणेकरून बाळाला त्याचा त्रास होईल आणि मेंदूमध्ये त्याच्या ते कळणार नाही की त्याची मेमरी जाणणार नाही की ही चव नेमकी कोणत्या पदार्थाची आहे, मग त्याला आवडते का नाही आवडते याच्यावर संभ्रम निर्माण होऊन बाळ उलट्या करणं किंवा ते फिडिंग घेण्यासाठी नाकार नाकारणं हे सुद्धा गोष्टी आपल्याला फेस करू शकतात. त्याचबरोबर बाळाला आपण कॉम्प्लिमेंटरी फिडिंग देत असताना कुठल्याही प्रकारचा टी व्ही मोबाईल न दाखवता त्याला ते देणं गरजेचं आहे. कारण टी व्ही मोबाईलची एकदा जर सवय लागली तर ती ती सवय तोडणं खूप अवघड आहे. आणि दुसरी गोष्ट, मेंदू हा दोन वर्षापर्यंत तयार होत असतो. सत्तर टक्के मेंदूची वाढ ही दोन वर्षापर्यंत असते. त्यामुळं त्याला जर त्या फ्लॅशची टी व्हीची सवय लागली तर त्याच्या मेंदूवर परिणाम होतो, त्याचे जे वायरिंगचे कनेक्शन निर्माण होणार आहेत त्याच्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळं शक्यतो टी व्ही किंवा मोबाईल दाखवणं हे दोन वर्षापर्यंत तरी टाळलं पाहिजे. हां, तुम्ही संगीत ऐकू शकता, बाळाच्या समोर गुणगुणू शकता आणि ते ऐकू ऐकू शकता. बाळाला खिडकीमध्ये पक्षी पाखरं दाखवत दाखवत खाऊ घालू शकता. पण एवढी एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की जो जो वेळ आहे, फिडिंग टाईम ज्याला म्हणतो आपण, हा मर्यादित असला पाहिजे. म्हणजे तीस मिनिटामध्ये उदाहरणार्थ आपण ठरवलं की बाळाचं जेवण संपतं तर तीस मिनिटाच्या वर आपण खाऊ घालायचं नाही आहे, तर टाईम हा फिक्स पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचा घटक आहे की स्वच्छता, जी आपण जी काय सर्व साहित्य वस्तू आणि बाळाचे जे भांडे ताट वापरणार आहोत ते सगळे स्वच्छ आणि आपण वारंवार ते धुतलेले स्वच्छ असले पाहिजेत. बाळाला खाऊ घालण्यापूर्वी हाताची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळं बाळाला कोणत्याही प्रकारचा जुलाबासारखे किंवा आणखीन इतर आजार होणार नाहीत याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कॉम्प्लिमेंटरी फिडिंग देताना काही मुलांना ते पचत नाहीत किंवा ते मुलं थुंकतात किंवा ते उलटी काढतात, म्हणजे याचा अर्थ की त्या बाळाला काहीतरी आजार असण्याची शक्यता असते. ज्या बाळांना मेंदूचे आजार असतात किंवा जे बाळं कमी दिवसाच्या मध्ये जन्मलेले असतात, उदाहरणार्थ आठ महिन्यामध्ये जन्मलेले असतात, काही मुलं साडेसात महिन्यामध्ये जन्मले असतात, I C यूमध्ये ॲडमिट असतात एक एक महिना, अशा बाळाच्या गिळण्यामध्ये किंवा त्यांचा जे न्यूरोलॉजिकल डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये लॅग असतो, बाळाची वाढ पूर्ण झालेली नसते. त्यामुळं होतं काय की बाळाला घशात गिळण्याची जी कॅपॅसिटी आहे ती सावकाश असते. अशा वेळी स्पेशली आपण काळजी करून बाळाला अपराईट म्हणजे आडव्या पोझिशनमधून थोडंसं इन्क्लाइन करून तिरकं घेऊन त्याला व्यवस्थित चमच्याने सावकाश फिडिंग दिलं पाहिजे. फिडिंग हे कुठल्याही प्रकारच्या फोर्सनी किंवा जबरदस्तीने बाळाला देता कामा नये, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण बाळ बाळाला फिडिंग देताना आनंद उत्सव साजरा केल्यासारखी परिस्थिती निर्माण करण्याची जबाबदारी सर्वस्वी पालकाची आहे. बाळाला आनंद वाटला पाहिजे जेवताना किंवा खाताना आनंद वाटला पाहिजे, त्याला त्याचं स्ट्रेस आला नाही पाहिजे किंवा कुठल्याही प्रकारची जबरदस्ती कर केली नाही पाहिजे. बाळ एखादा पदार्थ खात नाही म्हणण्यापूर्वी आपण तो पदार्थ कमीत कमी बाळाला एकवीस दिवस तरी थोड्या थोड्या प्रमाणात खाऊ घातला पाहिजे. एकवीस दिवसानंतर जर बाळाने तो पदार्थ ॲक्सेप्ट केला नाही, पचला नाही किंवा खाल्ला नाही तर आपण कदाचित म्हणू शकू की आपण बाळाला तो पदार्थ आवडत नाही. तसेच त्या आणखीन काही पालकांची शंका असते की माझ्या बाळाला मी नॉनव्हेज सूप खाऊ घालू का, चिकन खाऊ घालू का, मटन सूप खाऊ घालू का, अंडे खाऊ घालू का. तर साधारणतः याच्याबद्दल बऱ्याच गैरसमजुती आहेत, पण जी जागतिक आरोग्य संघटना आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार की बाळाला हे पदार्थ आपल्या फॅमिलीच्या सवयीप्रमाणे आठ नऊ महिन्यामध्ये हळूहळू हळूहळू आणि बाळाच्या ॲक्सेप्टन्सनुसार म्हणजे बाळाला जसे पचन होतात त्यानुसार आपण हे पदार्थ सुरू करावायचे आहेत. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अटी किंवा नियम असा कडक नाही आहे, कुठलीही प्रकारची तशी शर्त नाही आहे, पण आपण सुरू करताना ते बाळाला पचन होणं आणि बाळाने ॲक्सेप्ट करणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडे थोडे क्वांटिटीपासून थोड्या थोड्या क्वांटिटीपासून हळूहळू वाढवू शकतो, जेणेकरून बाळाला त्याची सवय होईल. त्यानंतर आणखी एक प्रश्न असतो की कुठले कुठले पदार्थ खाऊ घालायचे. जेव्हा बाळ एक वर्षाचं होतं तेव्हा बाळाने आईच्या जी भरलेली प्लेट आहे त्याच्या एक तृतीयांश प्लेट ही बाळाची पूर्ण भरलेली हवी. ह्याच्यामध्ये मेनली हिरव्या पालेभाज्या, फळं, उसळी असल्या पाहिजेत, प्रोटीन्स असले पाहिजेत आणि कार्बोहायड्रेटसुद्धा असले पाहिजेत. बाळाला या गोष्टींची सवय लावण्यासाठी त्याला अगोदरपासूनच पालक सूप, टोमॅटो सूप अशा प्रकारचे हिरव्या पालेभाज्यांचं सूप त्याच्या त्याला दिलं पाहिजे. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे की मसालेदार पदार्थ कधी खाऊ घालायचे. सहा महिने सुरुवातीला गरज पडली तरच मीठ वापरावे, खूप जास्त मीठ वापरू नये आणि बाळाला आपण कमी मसाल्याचे किंवा विदाऊट मसाल्याचे पदार्थ खाऊ घालणं गरजेचं आहे. कारण त्याच्या ज्या बाळाच्या टेस्ट बड असतात ते हळूहळू सुरुवातीला गोड टेस्ट बड आणि अशा नंतर मिठासाठी अशा प्र प्रकारे त्या जिभेच्या टेस्ट बड डेव्हलप होत असतात. तर त्यानुसार आपण बाळाला हळूहळू नंतर मसालेदार एक दीड वर्षानंतर हळूहळू आपण खाऊ घालू शकतो.
अशा प्रकारे एकंदरीत आपण असं म्हणू शकतो की बाळाच्या दृढ वाढीसाठी आपलं जे ध्येय आहे की बाल पाच वर्षाचा आतील बालमृत्यू कमी करणे, हे आपलं भारतीय आणि जागतिक आरोग्य संघटनेचं जे ध्येय आहे त्याच्यामध्ये आपण बाळाचं कुपोषण कमी करण्यासाठी बाळाच्या ज्या कॅलरी रिक्वायरमेंट आहेत, म्हणजे बाळाला जेवढ्या अन्नाची गरज आहे ते देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं की ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स असतील, प्रोटीन्स असतील, फ्रूट्स असतील, दूध असेल, ताक असेल आणि भाकरी, पोळी, भात, डाळी असतील, या सर्व गोष्टींचा समावेश हा सकाळ संध्याकाळ होणं गरजेचं आहे. जंक फूड, जंक फूड म्हणजे काय, ज्याच्यामध्ये मीठ, साखर, तेल हे जास्त खाल्लेले प्रोसेस्ड फूड असतं, तर त्या पदार्थांना आपण साधारणतः जंक फूड म्हणतो. याच्यामध्ये जंक फूडमध्ये काही कोल्ड्रिंक्स असतात ज्याच्यामध्ये शुगरी पदार्थ जास्त असतात, यामुळे बा तहान भागते, पण याच्यामध्ये अननेसेसरी एक्स्ट्रा कॅलरी मिळाल्यामुळं आजच्या काळामध्ये ओबेसिटी हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर निर्माण झालेला आहे. त्यामुळे हे जंक फूड टाळलं पाहिजे. जंक फूडमध्ये खूप मीठ आणि गोड गोड पदार्थ वापरल्यामुळं ते जिभेला खाण्यासाठी चांगले वाटतात, पण जंक फूडमुळं अननेसेसरी आपल्याला ओबेसिटी आणि ओबेसिटीमुळे निर्माण होणारे हृदयाचे आजार असतील किंवा आणखीन गुडघ्याचे जॉईंटचे आजार असतील, या प्रकारच्या आजारांना सामो समोर जाण्याला भाग पाडू शकतो. आज T V Maharashtra news channel आरोग्य संपदा या कार्यक्रमाच्या अंतर्गत मी आपणा सर्वांना कॉम्प्लिमेंटरी फीडिंग संदर्भात सल्ला देत असताना एक महत्त्वाचा सल्ला सांगू इच्छितो की नवीन जन नवजात बालकाला फक्त आईचे आईचे आणि आईचेच दूध पाजा. सहा महिन्याला कॉम्प्लिमेंटरी फीडिंग म्हणजे ॲडिशनल पदार्थ खाऊ घाला. बाळाला एक वर्षाला फॅमिलीसोबत जेवायला बसून जेवण्याची जी प्र प्रोसेस असते ती समजण्यासारखी त्याला तुम्ही जेवण त्याच्यासोबत केलं पाहिजे. आणि बाळाला कुठल्याही प्रकारचा टी व्ही किंवा मोबाईल न दाखवता बाळाला फिडिंग केलं पाहिजे. दोन वर्षाला बाळाची जी उंची असते ती ॲडल्ट उंचीच्या म्हणजे पूर्ण जन पूर्ण माणसाच्या उंचीच्या अर्धी असते आणि मेंदूची सत्तर ते ऐंशी टक्के वाढ असते. त्यामुळं बाळाच्या आहाराकडे विशेष काळजी देणं हे पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असतील तर नवजीवन बाल रुग्णालय, रामलाल चौक, सोलापूर येथे सकाळी अकरा ते दोन आणि संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये तुम्ही मला भेटू शकता किंवा माझ्याशी हितगुज करण्यासाठी nine nine seven zero one seven four five two six या मोबाईल नंबरवरती मला फोन करू शकता. धन्यवाद. मी पुन्हा एकदा T V Maharashtra news channel आरोग्य संपदा या कार्यक्रमामध्ये मला इथं बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.